नाशिकमध्ये आज राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी रामकुंड परिसरासह विविध विकास कामांची पाहणी केली. दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर ही पाहणी विशेष महत्त्वाची ठरली आहे. राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार आज नाशिक दौऱ्यावर आले होते. दुपारी विभागीय आयुक्त कार्यालयात आढावा बैठक घेतल्यानंतर त्यांनी द्वारका परिसर, अमृत स्नान, पर्वणी मार्ग, रामकुंड, काळाराम मंदिर, सीतागुंफा आणि स्मार्ट सिटी नियंत्रण कक्षाला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. मुख्य सचिवांनी सुरू असलेल्या कामांना गती देण्याचे रिपीट घ्या. मुख्य सचिवांनी सुरू असलेल्या कामांना गती देण्याचे निर्देश दिले असून कामांची गुणवत्ता आणि वेळेत पूर्तता यावर भर देण्याचे आदेश दिलेत. अधिकारी उपस्थित, चर्चासत्राचे दृश्य. या पाहणी दरम्यान ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, नियोजन विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, गृह विभागाचे प्रधान सचिव अनुप कुमार, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह, मनपा आयुक्त मनीषा खत्री, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार आणि पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण उपस्थित होते. महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी रामकाल पथ, सीसीटीव्ही आणि नियंत्रण कक्ष यांसह कुंभमेळ्यानिमित्त सुरू असलेल्या कामांची सविस्तर माहिती मुख्य सचिवांना दिली. कुंभमेळ्याच्या तयारीला अधिक गती देण्यासाठी ही पाहणी महत्त्वाची ठरली आहे.
आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मलिक शेख.
नाशिक.